जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम. राजे, आपल्या लिंगनूर नगरामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या मॅडमनी जसं उल्लेख केला आपल्या भाषणामध्ये की जे उल्लेखनीय काम आणि जी प्रगती आहे गावची, ती आपले सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व सरपंचच सांगू शकतील. त्या कामाकडे लक्ष देऊन गावकऱ्यांना एक विनंती आहे की त्यांना पाठबळ द्यावे. तसेच माझ्या संघर्षातील पहिलं व्यक्तिमत्व व माझ्या पाठीवर पहिली थाप मारणारे आयुष्यातले पहिले व्यक्ती म्हणजे राजे आहे. आपल्या या STमधील संघर्षातील एक किस्सा सांगायचा म्हणजे या भारतामध्ये जे उपोषण झालं नाही ते आम्ही ST कर्मचाऱ्यांनी करून दाखवलं. तर का की एक न्याय हक्कासाठी लढणारे जे कर्मचारी असतील, जे जे कर्मचारी असतील, जे महाराष्ट्रातील असतील, प्रत्येक डेपोमध्ये साहेबांनी आम्ही निरोप दिल्यानंतर त्यांना पाठबळ द्यायचं काम म्हणजे उपाशीपोटी राहणाऱ्या माणसाला न्याय हक्कासाठी एक राजे, शाहू घराण्यातील राजे आपल्या मंडपामध्ये खाली मांडी घालून बसणारा एकच व्यक्ती म्हणजे राजे असतील. प्रत्येक मंत्र्यांना प्रत्येक जे मंत्री असतील त्यांना खुर्ची लागते, परंतु राजे असे आहेत की आमच्यासाठी त्यांनी जमिनीवर बसले. बसले म्हणजे एकदा बसले की 6 महिने त्यांनी आमच्या पाठीवर हात काढला नाही. जोपर्यंत तुम्ही लढत आहे तोपर्यंत आमची साथ राहणार. अशाच त्यांच्या टीमने आम्हाला सहकार्य केले. इथे अजित दामदार असतील, 26 जानेवारी दिवशी साहेब आम्ही भीक मागो आंदोलन केलं. ज्या सरकारला आपल्याकडं पैसे नव्हते आम्हाला पगारासाठी, शेवटी आम्ही भीक मागितली, परंतु आमचं पगार आमच्या पदरात पाडून घेतलं. राजे, आम्ही असं लढलो की आपण महिन्याचा पगार 5-5 हजार वाढवून घेतला. आज 2 वर्षे झाले. विठ्ठल पाटील असतील, विठ्ठलासारखे आपल्या पाठीमागे राहिले. त्या 2 आणि 5 हजाराचं जे बेनिफिट झालं ते आता प्रत्येक कर्मचाऱ्याच्या खात्यात जवळजवळ 5-5 लाख रुपये मिळाले आजपर्यंत. जी पगारवाढ झाली, जी संघर्ष केला, ते न भूतो न भविष्य असा घडला. आपल्या या कष्टकऱ्यांना न्याय देण्यासाठी आम्ही आझाद मैदानात लढलो. आझाद मैदानात सुद्धा आम्ही एवढे लढलो की तिथली मुंबई बघत राहिली की ही मुलं जातात का नाही, एवढे लढलो का राजेंसारख्या माणसाचा आमच्या पाठीशी हात होता. राजे प्रगतीही करतात, प्रगती करून दाखवतात आणि एखाद्याला साथ द्यायची म्हटली तर त्यांची मागणी पूर्ण होईपर्यंत साथ देत राहतात आणि मागणी पदरात पडल्याशिवाय ती सोडत नाहीत. अनेक दुसरा संघर्ष आम्ही केला. यांच्याच घराण्यातील संजय घाटगे यांना मला पद मिळत असले तरी घाटगेंना दिलं आणि त्यांना निवडून दाखवलं. साहेबांनी आम्हाला शब्द दिला, 19 संचालक आपलेच पाहिजेत. आम्ही महाराष्ट्रात 19 संचालक आपले निवडून आणले आणि ती बँक आता आमच्या कष्टकऱ्यांच्या ताब्यात अजून सुद्धा आहे. महाराष्ट्रातील ज्या घडामोडी घडत असतील त्यांचे सर्व आपल्या ST कर्मचाऱ्यांचे लक्ष आहे. राजे, तुमची साथ अशीच लाभो आणि इथून पुढे जी प्रगती होईल त्याच्यासाठी STचे कर्मचारी तुमच्या पाठीशी राहतील, एवढे शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तांबेकर साहेब. निश्चितपणे राजे.